ये. हातात माईक घ्या बाई, मी देतो की हो. ही शेजारची बाई तुम्हाला चावीवरती पाणी भरू देत नाही, तुम्हाला त्याच्यासोबत भांडण काढायचं आहे. फक्त कोणत्याही वाईट शिव्या द्यायच्या नाहीत. आपल्या इथं माता भगिनी बसलेल्या आहेत. बाईच्या आवाजात भांडायचा. 1 2 3. तुमचं नाव का बाई?
शांताबाई.
शांताबाई. सगळे आहेत वाटतं. शहापुरात काय सगळे शांताबाईच आवडतात काय? बाईच्या आवाजात बाई आहे तुम्ही. 1 2 3. बाईचा आवाज.
शांताबाई माझं नाव.
हा, तुमचं काय नाव बाई?
माझं नाव शांत लताबाई.
लताबाईच्या आवाजातच बोलायचं. हा. 1 2 3.
काय रे कुत्र्या, मला कशा येते रे? हा, मला काय करायचं? हा, तू का देत नाही मला पाणी मारून? हा? येणार मी उद्या पाणी घाला तुझ्या घरला. सांगतो ना. उद्या उद्या लोकांना सांगतो ना मी. हा, मारतेच मला तो.
बायानो, तुमच्या घशात काय अडकले काय?
होय, पटकन कर.
हा, काय अडकले तुमच्या घशात? मटण खाल्लाय सा? मग काय अडकले तुमच्या घशात?
भेंडी.
भेंडी. तुझ्या काय अडकले बाई घशात?
काल मटण आणलेलं घरात.
काय
मटण आणलेलं घरात काल.
मटण?
आणलेलं.
जरा मोठ्यानं बोल बाई.
मटण आणलं होतं काल घरात.
अजून मोठ्यानं बोलायचा, आवाज मोठ्याने येणार आहे. 1 2 3.
मटण आणलं होतं घरात काल.
कशाचं? कोंबड्याचं काय कोंबडीचं?
बकराचं.
कशाचं?
बकराचं.
डुकराचंच खातायचं डायरेक्ट.
होय.
कुठं अडकले?
घशात.
हा, आता मी 1 2 3 म्हणतास का नाही, बाहेर काढायचं ना ते. 1 2 3. काढा घशात बाहेर काढा.
येत नाही हो.
येत नाही? जरा बघा, प्रयत्न करा.
येणारच नाही आणि काय करू?
हात घालून काढून बघा की एकदा येतंय काय.
हात येत नाही.
हात जात नाही?
नाही.
जरा खोकलून बघा.
जाणारच नाही हो.
बाई, तुमची भेंडी कसं अडकली जरा सांगा. काय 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 झालंय? भाकरी सोबत भेंडी खाताना अडकले. ही बाई काय म्हटली माहितीये? तुमच्या नवऱ्याला लई काय काय शिव्या दिल्या हिनं. बाई, तुमचा आम्हाला आवाज वाढवायला लागणार आता. हा, आता माझ्या हाताकडे बघा, तुमची भेंडी अडकलेली निघून जाणार आहे. 1 2 3. पूर्णपणे भेंडी निघून गेलेली आहे. व्यवस्थित तुमचा आता आवाज येत आहे, व्यवस्थित आवाजात बोलायचं. हा,
काय बोलतोस तुम्हाला?
अजून काय सरकली नाही का खाली भेंडी? नाही? बरं, तर तुम्ही जरा इथं थांबा थोडा वेळ. तुमच्यासाठी मी एक ड्रेस देतो, ते ड्रेस व्यवस्थित घालून घ्यायचं, साडी व्यवस्थित नेसायची. हा, त्याला काय म्हणतात बाई? आता तुमचा आवाज सरळ येणार आहे. 1 2 3, व्यवस्थित सरळ आलेला आहे. बोला.
साडी.
व्यवस्थित आता नेसायचं आहे. हा, लावणी नाचायचं आहे तुम्हाला, लावणी व्यवस्थित व्यवस्थित नेसून घ्यायचं आहे. प्रत्येकांना द्या. हा बाई, सगळ्यांना द्या. सगळेजण साडी नेसून घ्या व्यवस्थित, सगळेजण साडी नेसून घ्यायचा आहे. त्या आमदार साहेबांना द्या, त्या बाईंना, त्या बाईंना घ्या जरासं पुढं. अहो त्या बाईंना घ्या. ओ मुकेश सर या या या, वरती घ्या त्यांना जरा, सगळ्यांना दिसू द्या. शशी हा, ज्यांच्या स्पर्श केलाय तुझ्यासाठी साडी दिलेल्या, व्यवस्थित डोळे उघडे ठेवून साडी नेसायचा. 1 2 3. हा नेसा. आवडते काय कलर?
भारी आहे की आकाशी कलर आहे, आवड.
आकाशी कलर आहे. शशी जरा माईक लाव इकडे. कुठला माईक आहे हातात बाई?
आकाशी कलर हाय म्हणून सांगितलोय तुम्हाला. सारखं सारखं विचारू नका.
बायकासनी सगळं, बायकासनी सगळं हेच आवडतंय काय?
होय बाया, आम्ही कळत नाही तुम्हाला.
हा
बाया आम्ही बाई.
व्यवस्थित नेसून घ्या बाई, व्यवस्थित नेसून घ्या, नेसून घ्या. बाई जर नाचताना जर साडी निसटली तर लई अवघड आहे. धोतराची कशी गाठ मारता की नाही तशी गाठ मारा. काय फेविक्विक देऊ बाई? विचारा जरा, फेविक्विक पाहिजे काय? हो बाई, नको नको नको.
फेविक्विक पाहिजे का?
बाई हे कुठल्या स्टाईलनं साडी नेसलाय सा?
गावठी.
गावठी. हा, बाकीचं काय आहे की नाही अजून? संपलं? हा, असू दे की, द्या की सर यांना, बाकीच्यांना पण द्या, सगळ्यांना द्या. मुकेश एक कोणतर वर नेसून घ्यायचं आहे. प्रत्येकांना साडी दिलेली आहे, व्यवस्थित हातात नेसून घ्यायचा, नेसून घ्या. हा व्यवस्थित. बाई जरा इशारा करा. 1 2 3. इशारा करायचा आहे, सगळ्यांनी इशारा करायचा आहे. 1 2 3. आणि या गाण्यावरती व्यवस्थित डान्स करायचा आहे. हा, लाजत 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 ज्यांच्या स्पर्श केलाय व्यवस्थित डान्स करायचा आहे. हा ज्यांच्या स्पर्श केले बसून घ्या, बसून घ्या ना, बाकीच्यांना जर बसून घ्या, बसून घे त्यांना.